भाईचंद हिराचंद रायसोनी पतसंस्था दिवाळखोरीत काढण्यात आली आहे. या संदर्भात हुतात्मा स्मारकात ठेवीदारांची बैठक घेण्यात आली होती. ज्या ठेवीदारांनी फौजदारी केस दाखल केली नाही त्यांनी ती दाखल करावी यासाठी ठेवीदारांशी चर्चा करण्यात आली. याविषयीची अधिक माहिती महाराष्ट्र राज्य ठेवीदार संघटनेचे राज्य संघटक श्रीकृष्ण शिरोडे यांनी दिली.
की भाईचंद रायचंद सोनी यांची पतसंस्था डबघाईस आली म्हणून शासनाने त्याच्यावर अवसायक नेमला. अवसायक नेमल्यामुळे ठेवीदारांमध्ये मोठी खळबळ माजली आणि आपले पैसे बुडाले असे त्यांचा गैरसमज झाला. अवसायक आला म्हणजे ठेवी आणि पैसे बुडतात असं नाही. उलट इतके वर्ष म्हणजे 7-8 महिन्यापासून या रायसोनी पतसंस्थेचे सर्व संचालक जेलमध्ये होते, आहेत आजही. त्यांना कारभार करायला इथं कोणीही नव्हतं. आता अवसायक आल्यामुळे संस्थेचं कामकाज सुरू होईल.
आजच्या बैठकीत काय निर्णय बुवा असं नेमकं का?
आजच्या बैठकीत निर्णय असा आहे की ज्यांनी फौजदारी केसेस दाखल केल्याने त्या फौजदारी केसेस दाखल करायच्या आणि एक सक्षम अधिकारी नाशिक जिल्ह्यासाठी नेमायचा आणि त्यातून आपल्या ठेवी वसूल करायच्या. त्या सक्षम अधिकाऱ्याने त्यांची असलेली प्रॉपर्टी जप्त करायची, तो लिलाव करायचा आणि लिलाव करून ठेवीदारांचे पैसे परत करायचे, हा त्याच्यामागचा मूळ उद्देश आहे. आणि ठेवीदारांमध्ये जे काही नैराश्य किंवा ज्यांचा जो गैरसमज झाला होता तो दूर करावा या कारणासाठी आला आणि पुढील आंदोलन कसं ठरवायचं ते या मीटिंगमध्ये ठरेल.
यावेळी बैठकीस विवेक ठाकरे, राजेंद्र नानकर, चंद्रकांत ठाकूर, अनिस मंसुरी, अशोक पाटील, संतोष चौधरी, शिवाजी देवरे, रविचंद्र शहा आदी उपस्थित होते. सी न्यूज सर्वांच्या सोबतसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रोहन दाणी, नाशिक.